हाय, नमस्कार. आपला चॅनल स्वाद जेवण आणि जीवन यामध्ये मी आरती जाधव आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण कोलंबीचं कालवण बनवणार आहोत. त्यासाठी घेतलेलं साहित्य पाहूया. कोलंबी हिला स्वच्छ करून घेतले, हिचे साला आणि ते डोके वगैरे पाय वगैरे काढून तिला 2-3 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतले. आणि वाटणासाठी हिरवी मिरची, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर. फोडणीसाठी टोमॅटो, कढीपत्ता, तेल, चवीनुसार मीठ, लाल तिखट आणि हळद. चला तर आपण कोलंबीचं कालवण बनवायला घेऊया. वाटणासाठी वाटण करून घेऊया सगळ्यात आधी. हे पहा, कोथिंबीर, अद्रक, मिरची आणि लसूण. चला बारीक करून घेऊया. तर हे पहा, पातेला गरम करायला ठेवलं आहे, त्यामध्ये तेल टाकूया आपण. हे पहा, वाटण टाकून घेऊया आपण. त्यामध्ये कढीपत्ता, टोमॅटो मिक्स करून घेऊया. मंद आचेवरच करून घ्यायचं हे सगळं, आता मसाला जळला जाईल. हे पहा, परतून झालंय. आता यामध्ये आपण लाल तिखट, मीठ, हळद आणि चवीनुसार मीठ हेही परतून घेऊया मसाल्यामध्ये, वाटणामध्ये. आता यामध्ये कोलंबी घालूया आपण. कोलंबी टाकली आता. आता आपण मिक्स करून घेऊया मिनिटभर. अशी करून पहा, चवीला खूपच छान लागते. मी ज्या पद्धतीत करते त्या पद्धतीत तुम्हीही करून पहा आणि मला कमेंटद्वारे नक्की सांगा. यामध्ये आपण पाणी घालतोय. हे पहा, जितकं हवं आहे पाणी कमी जास्त त्या प्रमाणात पाणी घालून घ्यायचं आणि चमच्याने ढवळून घ्यायचं. आता आपण असेच फास्ट गॅसवर 10 मिनिटं शिजवून घेऊया कोलंबी. तर हे पहा, कोलंबी झाली आपली. आता गॅस बंद करूया आपण आणि त्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया. अशी कोलंबी करून पहा, तुम्ही बनवून पहा. एक भाकरीच्या जागी 2 भाकरी खाल तुम्ही, खूपच छान होते. हे पहा, कोलंबीचं कालवण आपलं रेडी आहे. हे आपण सर्व करून घेतले आणि सजावटीसाठी कोथिंबीर टाकले. तर कशी वाटली आपल्या कोलंबी कालवणाची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपले चॅनल स्वाद जेवण आणि जीवन नेहमी बघत राहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.